सोळा ऑगस्टला श्रीक्षेत्र पैठण या ठिकाणी नाथांच्या भूमीमध्ये गोदावरी गंगा नदीच्या पात्रात भव्य स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. हरिभक्तपरायण राम महाराज झिंजुरके यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान अत्यंत यशस्वीपणे पार पडलं. स्वच्छता आणि पर्यावरण संरक्षण या मुद्द्यांवर जनजागृती करण्याच्या हेतूनं आयोजित केलेल्या या मोहिमेत बालम टाकळी आणि सुरसरे या दोन्ही गावांच्या वतीनं हे कार्य पार पडलं. राजर्षी शाहू महाराज योग क्रीडा केंद्राचे सर्व युवक, त्याचबरोबर बळीराजा ग्रुपचे सर्व कार्यकर्ते, बालम टाकळीचे माजी सरपंच तुषार वैद्य यांचा सर्व ग्रुप, हजारो स्वयंसेवकांनी, बालम टाकळीतील स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. स्वच्छता अभियानाची सुरुवात दोन वाजेच्या दरम्यान करण्यात आली, ज्यामध्ये गोदावरी नदीच्या काठावरील आणि पात्रातील कचरा, प्लास्टिक आणि इतर घाणेरड्या वस्तूंची साफसफाई करण्यात आली. राम महाराज झिंजुरके यांनी स्वयंसेवकांना मार्गदर्शन करून पर्यावरण संरक्षणाचं महत्त्व विशद केलं. गोदावरी ही फक्त नदी नाही, ती आपल्या संस्कृतीचा आणि वारशाचा अविभाज्य भाग आहे. तिची स्वच्छता राखणं आपली जबाबदारी आहे. या अभियानाच्या निमित्तानं नाथांच्या भूमीत एकात्मता आणि सामाजिक बांधिलकीचं उदाहरण घालून देण्यात आलं. उपस्थित नागरिकांनी राम महाराज झिंजुरके यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमांचं सातत्याने आयोजन करण्याचं आश्वासन दिलं. गोदावरी नदीच्या स्वच्छतेसाठी अशा प्रकारच्या मोहिमा यापुढेही राबवल्या जातील असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. संपूर्ण स्वच्छता अभियान यशस्वीपणे पार पडल्यानंतर उपस्थितांच्या सर्वांच्या चेहऱ्यावर समाधानाचे आणि अभिमानाचे भाव होते. मोहिमेनं पैठण क्षेत्रामध्ये स्वच्छता आणि पर्यावरण संरक्षणाची एक नवीन चळवळ उभारली आहे, असं यावेळेस सांगण्यात आलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.